जयपूर, राजस्थान या ठिकाणी दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पार पडलेल्या National Level India's Biggest T V Reality Show India's Top Model Season आठ मध्ये मिस्टर टीन इंडिया दोन हजार सव्वीस या कॅटेगरीत सुरज संजय शेवाळे यानं तर सिनियर मिस किड दोन हजार सव्वीस या कॅटेगरीत रुही चंद्रशेखर गायकवाड हिनं प्रथम क्रमांक पटकावत दैदिप्यमान यश संपादन केलं आहे. या स्पर्धेतील विजयामुळे सूरज शेवाळे आणि रुही गायकवाड यांना आता आंतरराष्ट्रीय मॉडेलिंग स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची अधिकृत पात्रता मिळाली असून त्यांच्या मॉडेलिंग कारकिर्दीतील हा एक महत्त्वाचा टप्पा मानला जातोय. विशेष म्हणजे हा संपूर्ण कार्यक्रम नॅशनल टेलिव्हिजन आणि टीव्हीवर प्रसारित होणार असल्यानं त्यांच्या यशाला देशभरात मोठी ओळख मिळणार आहे. या प्रतिष्ठित स्पर्धेतील विजेत्यांना बॉलिवूड चित्रपट, टीव्ही मालिका, अल्बम सॉन्ग, टीव्ही जाहिराती तसेच नामांकित टॉप ब्रँड शूटसाठी संधी उपलब्ध होण्याची शक्यता असते. त्यामुळे सूरज आणि रुहीसाठी मनोरंजन विश्वाची दारं उघडली असल्याचं चित्र आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे यापूर्वीही सूरज संजय शेवाळे यानं तीन राष्ट्रीय स्तरावरील मॉडेलिंग स्पर्धांमध्ये सहभाग घेत प्रथम क्रमांक पटकावला होता, तर रुही गायकवाड हिनं दोन स्टेट लेव्हल स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला आहे. सातत्यपूर्ण मेहनत, आत्मविश्वास आणि उत्कृष्ट सादरीकरणाच्या जोरावर यांनी पुन्हा एकदा राष्ट्रीय स्तरावर आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. त्यांच्या या यशाबद्दल कुटुंबीय, मित्रपरिवार तसेच चाहत्यांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत असून भविष्यात ते आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव उज्ज्वल करतील अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
माझं नाव सूरज संजय शेवाळे आहे. मी Mister Teen India two thousand twenty six India's Top Model season eight या शोमध्ये विनर झालेलो आहे.
Hello everyone, my name is Ruhi Chandrasekhar Gaikwad. My age ten years. I am a winner of India's India's Kid India's Top Model Season eight. Thank you.
Maharashtra twenty four express Deepak Deshmukh, Mehkar.